नाशिकमध्ये मेरी ऑफिस म्हणजे RTO कॉर्नर जवळ 2 BHK flat ready पोझिशनमध्ये असलेल्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये आता मात्र एकच 2 BHK flat शिल्लक आहे. चला, आता आपण हा प्रोजेक्ट डिटेलमध्ये बघूया. सुरुवातीला हॉल आहे. हॉलच्या विंडोमधूनच जवळ असलेला रासबिहारी लिंक रोड ही तुम्ही बघू शकता. प्रोजेक्ट हा डेव्हलप्ड एरियामध्ये असून इथूनच जवळ स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल सगळ्या सुविधाही उपलब्ध आहे. त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास तुम्ही बघू शकता, पूर्ण किचनला आपण टाईल्स लावलेले आहेत. एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे व तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग आपण ऑलरेडी करून दिलं आहे. त्यानंतर समोर स्टोरेज करिता एक्स्ट्रा स्पेस आहे आणि त्याखाली टॉयलेट बाथरूम आहे. इथून पुढे आल्यावर डाव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्यासमोर आपली पहिली बेडरूम आहे. आपल्या 2 BHK फ्लॅटचा फक्त हॉलच नव्हे तर सगळ्या रूम साईजेस अतिशय प्रशस्त आहे. बेडरूमला अटॅच बॅल्कनीही आहे. बाल्कनीमध्ये आपण वॉशिंग मशीन करिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेली आणि याला लागूनच आपली दुसरी बेडरूम आहे. त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम म्हणजेच ती आपली मास्टर बेडरूम आहे. तर अशा प्रकारे इतक्या सुंदर लोकेशनवर असलेल्या आपल्या या 2 BHK फ्लॅटची किंमत मात्र 32 लाख रुपये, ऑल इन्क्लुझिव्ह, निगोशिएबल आहे. आता मात्र एकच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.